जसं म्हणाल तसं तुम्हाला हे तरी मान्य आहे का की ज्या पद्धतीचा प्रचार कटेंगे बटेंगे किंवा एक है तो सेफ है झाला, तर त्याच्यामुळे हिंदू मतदार जो आहे मुंबईतला नव्हे तर महाराष्ट्रातला हिंदू मतदार तुमच्यापासून दुरावला, जो शिवसेनेचा पारंपरिक मतदार होता, हे तुम्हाला मान्य आहे का?
नाही,
कारण तुमच्या ज्या 10 जागा मुंबईमध्ये निवडून आल्या,
बरोबर आहे. हा जो प्रचार जो केला गेला तो केवळ फक्त हिंदू मुस्लिम नाही केला, तुम्ही नीट समजून घ्या. हिंदू मुस्लिम तर केलाच, पण जी गावं 100% हिंदू होती तिथे पण बटेंगे और कटेंगेचा प्रचार केला गेला. तिकडे काय केला गेला? ब्राह्मण ब्राह्मणेतर, मराठा मराठेतर, OBC Maratha, BC Maratha, असे जे काही प्रचार केले गेले याच्यामुळे आता मला सांगा कित्येक गावं अशी आहेत की जिकडे मुस्लिम नाहीच आहेत, तिकडे का मतं फुटली? बटेंगे तो बटेंगे तो कटेंगे हा फक्त हिंदू मुस्लिमपर्यंत नव्हता विषय, हा विषय खाली जाती जातीपर्यंत गेला गेला. आणि महाराष्ट्रासाठी अतिशय वाईट गोष्ट आहे की आजपर्यंत Maharashtra असा जाती जातीत कधी कापला गेला नव्हता जो या प्रचारात कापला गेला.
पण तुम्हाला